दर्शकांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या आध्यात्मिक चॅनलवर. आज आपण अशा एका देवतेबद्दल बोलणार आहोत ज्याचं नाव ऐकून काळसुद्धा थरथर कापतो, ते म्हणजे भगवान कालभैरव. कालभैरव म्हणजे भगवान शंकराचा सर्वात उग्र पण तितकाच दयाळू अवतार. त्यांना काशीचे कोतवाल आणि दंडपाणी म्हणूनही ओळखले जाते. त्यांची शक्ती अफाट आहे. जर तुमच्या आयुष्यात कोणतीही भीती, मोठे शत्रू किंवा न सुटणारी समस्या असेल तर कालभैरवांची उपासना तुमच्यासाठी अंतिम उपाय आहे. आज आपण कालभैरव जयंतीच्या या पवित्र दिनाचं महत्त्व, त्यांची अद्भुत पौराणिक कथा आणि तुमच्या सर्व समस्यांवर मात करणारे सोपे पण प्रभावी पूजाविधी जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी तुम्हाला एक अतिशय शक्तिशाली मंत्र सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. दोन. कालभैरव जयंतीचे महत्त्व आणि तिथी. कालभैरव जयंती दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमीला साजरी केली जाते. या तिथीला कालाष्टमी किंवा भैरवाष्टमी असेही म्हणतात. धार्मिक मान्यतानुसार याच दिवशी भगवान शंकराने कालभैरवाच्या रूपात अवतार घेतला होता. या दिवसाचं महत्त्व काय? भयमुक्ती. कालभैरवांच्या उपासनेमुळे भक्तांना सर्व प्रकारच्या भीती आणि पापांपासून मुक्ती मिळते. शत्रू आणि वाईट शक्तींचा नाश. शत्रूंवर आणि नकारात्मक ऊर्जेवर विजय मिळवण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. काशीचा कोतवाल. काशीत वाराणसी यांची पूजा केल्याशिवाय भगवान विश्वनाथाची पूजा अपूर्ण मानली जाते. ते काशीचे रक्षक आहेत. ग्रहांचे दोष निवारण. ज्यांच्या कुंडलीत राहू, केतू किंवा शनी दोष आहेत त्यांच्यासाठी कालभैरवांची पूजा खूप फायदेशीर ठरते. साधेपणाने सांगायचे तर कालभैरव जयंती म्हणजे काळ, भय आणि मृत्यू यावर विजय मिळवण्याचा दिवस. तीन. पौराणिक कथा. कालभैरवांचा जन्म कसा झाला यामागे एक अत्यंत रोमहर्षक आणि महत्त्वपूर्ण कथा आहे जी शिवपुराणात सांगितली आहे. पौराणिक कथेनुसार एकदा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांमध्ये श्रेष्ठ कोण यावर वाद सुरू झाला. यावर चर्चा करण्यासाठी सर्व देवतांना बोलावण्यात आले. बहुतेक देवतांनी भगवान Shiv आणि विष्णू यांना श्रेष्ठ घोषित केले, पण ब्रह्मदेवांनी अहंकारात येऊन भगवान शंकराचा अपमान केला. ब्रह्मदेव म्हणाले की शंकर हे शांत, संन्यासी आणि स्मशानात राहणारे आहेत, त्यामुळे ते श्रेष्ठ असू शकत नाहीत. त्यांनी स्वतःलाच सर्वात श्रेष्ठ मानले. ब्रह्मदेवाचे हे गर्विष्ठ आणि अपमानजनक शब्द ऐकून भगवान Shiv अत्यंत क्रोधित झाले. त्यांचा राग इतका वाढला की त्यांच्या क्रोधातून एक तेजस्वी आणि अत्यंत भयंकर स्वरूप प्रकट झाले. हेच स्वरूप होते भगवान कालभैरवांचे. कालभैरवांचा अवतार होताच त्यांनी आपल्या त्रिशूळाने ब्रह्मदेवाचे पाचवे डोके, ज्याने शिवाला वाईट शब्द म्हटले होते, शरीरापासून वेगळे केले. ब्रह्मदेवाचा अहंकार नष्ट करण्यासाठी आणि त्यांना सत्य दाखवण्यासाठी त्यांनी हे कृत्य केले. या घटनेमुळे कालभैरवांना दंडपाणी म्हणजे शिक्षा देणारे म्हणून ओळखले जाऊ लागले. तथापि ब्रह्महत्येमुळे कालभैरवांना बारा वर्षे भिक्षाटन भीक मागणे करावे लागले. भिक्षाटन करत ते काशीत पोहोचले आणि तिथे ब्रह्महत्या दोषातून त्यांची मुक्ती झाली. म्हणूनच त्यांना काशीचे कोतवाल हे पद मिळाले. या कथेवरून हेच सिद्ध होते की कालभैरव हे न्यायाचे देव आहेत. जो अहंकार करतो त्याला शिक्षा मिळते.
चार. कालभैरव जयंतीला पूजाविधी आणि उपाय. कालभैरवांची पूजा रात्री करणे अधिक फलदायी मानले जाते. या दिवशी तुम्ही हे साधे विधी नक्की करू शकता. स्नान आणि संकल्प. सकाळी लवकर उठून स्नान करा आणि व्रताचा संकल्प करा. पूजास्थान. घरातील पूजास्थानी किंवा जवळच्या कालभैरव मंदिरात जा. नैवेद्य आणि अर्पण. भगवान भैरवाला जलेबी, उडीद डाळीचे पदार्थ, उदा वडे आणि गूळ अर्पण करा. त्यांना काळे तीळ आणि मोहरीचे तेल अर्पण करणे विशेष शुभ मानले जाते. काळा कुत्रा. कालभैरवाचे वाहन असलेल्या काळ्या कुत्र्याला गोड पदार्थ किंवा खाऊ घाला. यामुळे कालभैरव लवकर प्रसन्न होतात. मंत्रजप. कालभैरवांच्या खालीलपैकी कोणत्याही एका मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. संध्याकाळची आरती. रात्रीच्या वेळी धूप, दीप आणि फुलं अर्पण करून कालभैरवांची आरती करा. उपाय. जर तुम्हाला शत्रूंचा त्रास किंवा सतत भीती वाटत असेल तर जयंतीच्या रात्री एका लिंबूवर मोहरीच्या तेलाचा दिवा लावून तो आपल्या घराबाहेर एकांतस्थळी ठेवा. पाच. शक्तिशाली मंत्र. आणि आता तुमच्यासाठी तो शक्तिशाली मंत्र जो तुमच्या सर्व समस्यांवर रामबाण उपाय आहे, श्री कालभैरवाष्टकमचा पाठ. शक्य असल्यास या दिवशी तो पूर्ण ऐका किंवा म्हणा किंवा हा मंत्र जपा. कालभैरव जयंती ही आपल्याला काळ, भय आणि मृत्यूवर विजय मिळवण्याची संधी देते. त्यांच्या कृपेने तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येवो हीच प्रार्थना. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच अद्भुत माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय कालभैरव.